नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर दुसरी फवारणी घ्यावी लागली तर ती दुसरी फवारणी कोणती घ्यायची याच्याकरता एक माहिती मी देत आहे. त्याच्यामध्ये पहिली दुसरी फवारणी घ्यायची होती 55 ते 60 दिवसाचे कपाशी झाल्यावर. हे सर्व कपाशी पिकासाठी आहे. त्याच्यामध्ये कीटकनाशक घ्यायचं, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक. कीटकनाशकमध्ये दोन कीटकनाशक आहेत, एक उलाला कंपनीचं आहे, उलाला आहे UPL कंपनीचं, एक लान्सर गोल्ड आहे. कोणतंही घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक साप ॲड करायचं आणि एक टॉनिक. जर तुम्हाला त्याच्यामध्ये विद्राव्य खत मिक्स करायचं असेल तर 12-61-0 हे आपण स्प्रे त्याच्या संग करू शकतो. तर आपल्याला UPL कंपनीचं जे उलाला आहे त्याच्यामध्ये कोणतं कंटेंट असतं पहा. हे UPL कंपनीचं उलाला झालं, त्याच्यामध्ये आपल्याला कंटेंट पाहायचं आहे. हे पहा, हे फेप्रोनिल, हे ना फ्लोनिकॅमिड 50% HG content असलेलं कोणत्याही कंपनीचं आपण कीटकनाशक घेऊ शकतो. आता मी हे ट्रेड नेम त्याचं सांगितलं उलाला, दुसरी कंपनी पण असू शकते. तसंच लान्सर गोल्ड, लान्सर गोल्डमध्ये कोणतं कंटेन आहे ते पण आपण पाहू शकतो. बा लान्सर गोल्डमध्ये हे पहा, लान्सर गोल्ड, लान्सर गोल्डमध्ये कंटेन येतं ॲसिफेट प्लस इमॅडाक्लोप्रिड, ॲसिफेट प्लस इमॅडाक्लोप्रिड हे दोन कंटेन असलेले कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक घेऊ शकता. मी सध्या तुम्हाला लान्सर गोल्ड हे दाखवलं आहे, हे लान्सर गोल्ड. नंतर साप बुरशीनाशक आहे, कोणतंही बुरशीनाशक त्यात ॲड करू शकता 30 ग्रॅम. नंतर टॉनिक ॲड करा 30 ml, बायोविटाएक्स नावाचं टॉनिक केलं तर ओके, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही परत 12-61-0 विद्राव्य खत मिक्स करू शकता. ह्या दोन प्रकारच्या फवारण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत पिकासाठी. आणि जर तिसरी फवारणी घ्यावी लागली तर तिसरी फवारणीसाठी मी तुम्हाला सांगतो. आता तिसऱ्या फवारणीसाठी 2-3 प्रकार आहेत. तिसऱ्या फवारणी ही 100 ते 110 दिवसांनी घ्यायची, म्हणजे 70% पाते आल्यावर. याच्यामध्ये 70% पाते आल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये एक विद्राव्य खताचा एक स्प्रे घ्यायचा आहे. आता पहिला स्प्रे जर तुम्हाला घ्यावा लागला 100 ते 110 दिवसांनी तर त्याच्यामध्ये फेप्रोनिल प्लस इमॅडाक्लोप्रिड नावाचं घटक असलेलं पोलीस नावाचं एक कीटकनाशक येतं. त्याच्यात एक टॉनिक ॲड करा आणि एक विद्राव्य खत म्हणजे 13-0-25. तिथं मी डोस तुम्हाला दिसतोय, police 8 gram plus tonic plus 13-0-45 80 gram 13-0-45 हे फक्त 70% पाते लागल्यावर करा, 70% पाते झाल्यावर करा, प्रति ग्रॅम 15 लिटर. किंवा दुसरं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे पाहिजे SLR 525 30 ml Profex, हे पण कीटकनाशक आहे, प्लस 13-0-45 हे घ्या. किंवा हे पेजर, धनुकाचं येतं पेजर 25 ग्रॅम प्रोफेक्स 30 ml 13-0-45 80 gram हे 15 लिटर पाण्यासाठी स्प्रे आहे. आणि स्प्रे करताना कमीत कमी 10 पंप हे एकरी झाले पाहिजे. 15 लिटरच्या म्हणजे कमीत कमी 150 लिटर पाणी हे पडलंच पाहिजे. आणि हे सर्व जर कीटक दिसत असेल तर स्प्रे करावे, जर दिसत नसेल तर कोणत्याही प्रकारचे स्प्रेइंग घेऊ नये. आणि तसेच आपण पहिल्या फवारणीला जे कीटकनाशक वापरले ते परत दुसऱ्या फवारणीसाठी त्याचा वापर करू नये किंवा कीटकनाशकाची फेरबदल करावा, किंवा तसे न झाल्यास त्याला एक रेजिस्टन्स तयार होऊन कीटक हे मरत नाहीत किंवा कंट्रोल होत नाहीत. धन्यवाद.